आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक आणि प्राचार्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. इयत्ता बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेचे प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षेचे गुण हे ओ एम आर शीटद्वारे न भरता Maha H S S C board dot in या वेबसाईटवर कशा पद्धतीने भरायचे या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमधून माहिती पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर अशीच नवनवीन माहिती आपणास हवी असेल तर व्हिडिओ खाली असलेल्या सबस्क्राईब टॅबला क्लिक करून त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहितीचे नोटिफिकेशन आपणास मोबाईलवर सहज मिळतील. इयत्ता बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेचे गुण हे Maha H S S C board dot in या वेबसाईटवर मार्क भरण्यासाठी internal practical marks and grade हा एक नवीन टॅब उपलब्ध झालेला आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर कशा पद्धतीने लॉग इन करायचं, थोडक्यात आपल्या शा विद्यालयाचं, आपल्या शाळेचं प्राचार्यांचं लॉग इन कोणतं, ज्याला आपण चेकर लॉग इन असे म्हणतो, आणि त्या लॉग इन I D चा वापर करून, युजर I डीचा वापर करून आपण लॉग इन केल्यानंतर त्यामध्ये मेकर I D कसा तयार केला जातो, म्हणजे जे शिक्षक गुण भरणार आहेत त्यांचा चेकर I D मध्येच चेकर लॉग इन मध्ये मेकर लॉग इन कशा पद्धतीने नव्याने तयार करायचे असतात, ब्लँक शीट कसे डाउनलोड करावेत, मार्क कुठे भरावेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण आज प्रात्यक्षिक पुढील प्रमाणे पाहणार आहोत. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
प्रथमतः आपल्या लॅपटॉप अथवा कम्प्युटरवर क्रोम ब्राउझर ओपन करून यामध्ये आपणास W W W dot Maha H S S C board dot in he website search करायची आहे. सर्च केल्यानंतर याप्रमाणे आपल्यासमोर हा डॅशबोर्ड दिसेल. या डॅशबोर्डवर आपण खाली आलो की या ठिकाणी प्रथमतः युजर मॅन्युअल देखील दिलेला आहे, म्हणजे आपण इयत्ता बारावीचे जे काही ऑनलाईन गुण भरायचे आहेत हे कसे भरायचे, मेकर I D कसा तयार करावा या संदर्भात गाईडलाईन या मॅन्युअल युजर मॅन्युअलमध्ये देण्यात आलेला आहे. मराठीमध्ये हवं असेल तर मराठीमध्ये पण आहे, इंग्रजीमध्ये हवे असेल तर इंग्रजीमध्ये पण आहे. या ठिकाणी आपण जर क्लिक केलं तर ते जे काही युजर मॅन्युअल आहे ते या ठिकाणी डाउनलोड होईल आणि त्याचा वापर करून आपण पुढील प्रमाणे काम करू शकता. किंवा आता आपण जी काही प्रॅक्टिकली माहिती पाहणार आहोत या पद्धतीने प्रॅक्टिकली माहिती समजून घ्या आणि त्यानुसार आपण इयत्ता बारावीचे बोर्डाचे प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षेचे गुण अथवा मेकर I D कसा तयार करावा या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण समजून आपण त्या ठिकाणी काम करू शकता. आता जाऊया आपण या ठिकाणी या डॅशबोर्डच्या उजव्या बाजूला.
बघा, या ठिकाणी एक नव्याने टॅब उपलब्ध झालेला आहे, Internal Practical Marks and Grade H S C. आपल्याला या टॅबवर जाऊन आपल्याला लॉग इन व्हायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला मेकर I D तयार करून त्या ठिकाणी या बोर्डाचे गुण भरायचे आहेत. मात्र प्रथमतः मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण नेहमी for H S C sign in here या ठिकाणी एच एस सी म्हणजे आपल्या शाळेच्या बोर्डाचे जे काही विद्यार्थ्यांचे फॉर्म असतील किंवा एक्स वाय झेड माहितीसाठी आपण या ठिकाणाहून लॉग इन होत असतो. मग लॉग इन होताना जो आपण I D आणि पासवर्ड वापरतो तोच I D आणि पासवर्ड वापरून आपण Internal Practical Marks and Grade यामध्ये लॉग इन व्हायचं आहे. थोडक्यात हा जो लॉग इन I D असेल हा तुमच्या मुख्याध्यापक अथवा प्राचार्यांचा असतो, ज्याला आपण चेकर लॉग इन असे म्हणतो. आता मी या टॅबवर क्लिक करतो. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने हा डॅशबोर्ड येईल. या डॅशबोर्डवर युजर I D आपला जो आहे, मी आत्ताच तुम्हाला हा आधी टॅब दाखवला तोच युजर I D वापरायचा. जो पासवर्ड त्यासाठी आपण त्या ठिकाणी देत होतो तोच पासवर्ड या ठिकाणी वापरायचा आणि साइन इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. बघा, आपण प्रथमच ही क्रिया करत असाल तर साइन इनच्या या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक माहिती विचारली जाणार आहे व्हेरीफायसाठी. आपल्याला आपल्या मुख्याध्यापकांचा ईमेल I D आणि आपल्या मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी व्हेरीफाय करण्यासाठी विचारलं जाते. मग ईमेल I D टाका आणि सेंडवर क्लिक केलं की त्यापुढे ओ टी पी हा मुख्याध्यापकांच्या ईमेलवर येईल, तो ओ टी पी त्या ठिकाणी टाकून त्याला सेंड करा. यानंतर आपलं व्हेरीफाय होणार आहे ईमेल I D. त्याच खाली मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर असेल तो टाका, सेंड करा. मुख्याध्यापकांच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी त्यासमोर टाका आणि व्हेरीफाय करा. या दोन गोष्टी व्हेरीफाय करून घेणं आवश्यक आहे. आता माझं ऑलरेडी झाल्यामुळे माझा तो टॅब येणार नाही, माझा टॅब पुढचा टॅब येणार आहे. आपण देखील ही क्रिया करून घ्या. त्यानंतर आपल्यासमोर साइन इन केल्यानंतर डायरेक्ट या पद्धतीने हा असा डॅशबोर्ड दिसणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, साइन इन करताना साइन इनमध्ये युजर I D password टाका आणि साइन इनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हा प्रथमच करत असाल तर हा डॅशबोर्ड येणार नाही. आपल्याला आधी ईमेल I D आणि मोबाईल नंबर व्हेरीफाय करण्यासाठी विचारलं जाईल, त्या ठिकाणी ते व्हेरीफाय करा आणि व्हेरीफाय केल्यानंतर पुन्हा लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीने हा डॅशबोर्ड दिसेल. आता या डॅशबोर्डची आपण थोडक्यात ओळख पाहूया. बघा, या ठिकाणी ॲड डाव्या साईडला जर पाहिलं तर ॲडमिन आणि मार्क्स ग्रेड असे दोन पर्याय आपल्याला दिसत आहेत. मी ॲडमिनवर क्लिक केलं तर आपल्याला युजर, मेकर अँड चेकर असे दोन ऑप्शन्स आहेत. मार्क्स अँड ग्रेडवर क्लिक केलं तर H S C marks per grade अशा पद्धतीने हा ऑप्शन आपल्याला दिसतोय. आता जाऊया या डॅशबोर्डच्या उजव्या बाजूला हे जे प्रोफाईलचं चिन्ह आहे यावर जर मी क्लिक केलं तर आपला युजर I D या ठिकाणी दिसतो, म्हणजेच आपलं या ठिकाणी प्रोफाईल दिसेल. आपण जो काही पासवर्ड या ठिकाणी दिलेला आहे, टाकला आहे, हा या ठिकाणाहून आपण चेंज करू शकतो. आणि या डॅशबोर्डवर आपलं पूर्ण काम झालं असेल तर आपण या ठिकाणी साइन आउट करून घ्यायचं आहे. यानंतर याच डॅशबोर्डच्या या ठिकाणी युजर जे आहे या युजरवर जर मी क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला आपले जे काही शाळेचे मेकर I D आपण तयार करणार आहोत, जे शिक्षक माहिती भरणार आहेत त्यांचा लॉग इन I D तयार करावा लागतो, त्याला आपण मेकर I D म्हणतो. जे तयार केलेले असतात ते आपल्याला या ठिकाणी दिसतील. मी तयार केले आहेत म्हणून माझ्या या डॅशबोर्डला माझे मेकर I D या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजेच कोण कोण तयार केलेले आहेत शिक्षक, त्यांचे मेकर लॉग इन, त्यांची नावं आपल्याला दिसत आहेत. त्या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला कॉलेज, त्यानंतर कुठल्या शाळेचं आहे त्या शाळेचं, त्या विद्यालयाचं, कॉलेजचं नाव, त्यानंतर जे शिक्षकांचं maker I D, maker name तयार केलेलं आहे त्या शिक्षकांची नावं या ठिकाणी दिसतील, त्या शिक्षकांचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिसतो, त्या शिक्षकांचा ईमेल I D दिसतो. अशा पद्धतीने ही माहिती आपल्याला या डॅशबोर्डमध्ये म्हणजेच युजरमध्ये दिसते. आता जाऊया पुढच्या मुद्द्याकडे. बघा, युजरमध्ये जी माहिती आहे या ठिकाणी आपण शिक्षकांचा मेकर I D तयार केला, तयार करताना काही चुकलं असेल तर आपण या शेवटच्या टॅबमध्ये एडिट या प्रोफाईलमध्ये जाऊन आपण त्यांची काही माहिती, mobile number, email I D, काही एक्स वाय झेड चुकलं असेल तर या ठिकाणाहून आपण ते अपडेट करू शकतो. आता जाऊया पुढे मेकर अँड चेकर. सगळ्यात महत्त्वाचा रोल आपला या ठिकाणी आहे. बघा, मेकर अँड चेकर या ठिकाणी जे आपण युजरमध्ये जाऊन या ठिकाणी युजरमध्ये गेल्यानंतर आपण जे काही मेकर I D तयार करत असतो ते आपल्याला मेकर अँड चेकरमध्ये पण दिसतात. यांना आपल्याला या ठिकाणी पुढे काम करण्यासाठी ह्या नावांच्या पुढे हा जो चेकमार्क आहे, बघा मी या ठिकाणी बॉक्समध्ये चेकमार्क काढला, आता चेकमार्क दिला, चेकमार्क द्यायचा असतो आणि या ठिकाणी सेव्ह करायचं असते. हा सेव्ह का करायचा, कारण इथे जेव्हा युजर या प्रोफाईलमध्ये आपण एखाद्या शिक्षकाला नव्याने ॲड करत असतो, त्याचा मेकर I D तयार करत असतो, तेव्हा ते मेकर अँड चेकर टॅबमध्ये आपल्याला दिसतील आणि इथे त्यांना सिलेक्ट करून सेव्ह करायचं, जेणेकरून त्यांच्या लॉग इन I डीवर ते मार्क यानंतर भरू शकणार आहेत. म्हणून ही क्रिया करायला विसरू नका. यानंतर या ठिकाणी एक सूचना दिलेली आहे, at least one maker and one checker is required. म्हणजे वन मेकर किंवा वनपेक्षा जास्त, एकापेक्षा जास्त देखील आपण मेकर I D तयार करू शकतो, पण कमीत कमी एक मेकर I D पाहिजेलच. त्यानंतरच या ठिकाणी आपण पुढील प्रमाणे काम पाहू शकतो. आता या ठिकाणी आम्ही दोन मेकर I D तयार केलेले आहेत. आता मेकर I D कुठून तयार करायचे? शिक्षकांचे शिक्षकांना गुण भरायचे आहेत, मग शिक्षकांचं मेकर लॉग इन कुठून तयार करायचं ती प्रक्रिया पाहूया. बघा, युजरमध्ये जर मी क्लिक केलं तर या ठिकाणी जे मी तयार केलेले आहेत त्यांची इथे नावं दिसतील.
आता इथे माझे तीन नावं आहेत, त्यातलं हे जे सगळ्यात खाली जे पहिलं आहे हे असते चेकर लॉग इनचं लॉग इन I D आणि त्यांचं नाव. यानंतर जसे जसे आपण तयार करत जाऊ तसतसं आपल्याला या ठिकाणी त्यांची नावं ही या ठिकाणी ॲड होताना दिसतात. आता मला नव्याने या चेकर लॉग इनमधून Maker Login तयार करायचं आहे, म्हणजे शिक्षकांचं लॉग इन तयार करायचं आहे. मग युजरवर जर मी क्लिक केलं तर या ठिकाणी बघू शकतो आपण ॲड न्यू युजर म्हणून. या ॲड न्यू युजर या टॅबला आपण क्लिक करूया. या टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने हा एक पॉपअप विंडो, एक थोडक्यात फॉर्म दिसेल. या फॉर्ममध्ये आपण पाहू शकतो सुरुवातीला आहे युजर टाईप. आता युजर टाईप हे जे डिव्हिजन आहे, कॉलेज नेम आहे, हे तिन्ही या ठिकाणी ऑलरेडी आपल्याला ॲड होऊन आलेलं दिसेल, कारण या ठिकाणी आपण ज्या विद्यालयाचं लॉग इन वापरलेलं आहे त्याच विद्यालयाचं नाव या ठिकाणी आलेलं दिसते. म्हणजे युजर टाईप हा कॉलेज, डिव्हिजन आपलं मुंबई, कॉलेज नेम असेल ज्या कॉलेज I डीचा वापर करून आपण या ठिकाणी लॉग इन झालो आहोत तेच कॉलेज नेम आपल्याला नाव दिसते. एम्प्लॉय नेममध्ये आपल्याला ज्या शिक्षकांना मार्क भरायचे आहेत, ज्या शिक्षकांचा maker I D, maker login I D तयार करायचा आहे, अशा शिक्षकाचं पूर्ण नाव या एम्प्लॉय नेममध्ये आपल्याला द्यायचं आहे. यानंतर लॉग इन I D जो आहे हा लॉग इन I D या ठिकाणी ॲटोमॅटिक जनरेट होतो. या ठिकाणी आपल्याला कोणताही बदल करायचा नाही. ॲटोमॅटिक जनरेट होत असताना लॉग इन I D जर आपण चेक केला तर बघा, जो आपला लॉग इन I D आपण सुरुवातीला चेकर लॉग इनसाठी म्हणजेच मुख्याध्यापकांनी जो I D वापरला होता तो I D या ठिकाणी दिलेला आहे आणि सगळ्यात शेवटी अंडरस्कोर आणि त्यापुढे फोर लिहिलेला आहे. याचा अर्थ असा आहे की माझे ऑलरेडी तीन I D आधी झालेले आहेत म्हणून या ठिकाणी चार नंबर आलेला आहे. मी याच्यानंतर पुन्हा नव्याने तयार केलं करेल तर माझा लॉग इन I D हा नंबर सेम असेल आणि अंडरस्कोर करून या ठिकाणी नव्याने मी पुन्हा तयार करेल तर पाच नंबरचा I D मला मिळेल. हे जे जनरेट होते हे ॲटोमॅटिक सिस्टममध्ये होत असते, त्याच्यामुळे लॉग इन I डीला कुठेही आपण बदल करायचा नाही. आता ज्या शिक्षकांचं पूर्ण नाव या ठिकाणी देणार आहोत त्याच शिक्षकांचा मोबाईल नंबर आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. मोबाईल नंबर दिल्यानंतर त्यापुढे ईमेल I D टाकायचा आहे आणि त्यानंतर युजर रोल या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर तीन पर्याय दिसतील, सुपरवायझर, क्लर्क आणि टीचर.
जर क्लर्क मार्क भरत असतील तर क्लर्क या टॅबला क्लिक करा. टीचर मार्क भरत असतील तर टीचर या टॅबवर क्लिक करा. आपण शिक्षकांचं करत आहोत म्हणून मी टीचर या टॅबवर क्लिक करतो. आपल्याला जर क्लर्क किंवा सुपरवायझर या दोनपैकी कुठलाही ऑप्शन निवडायचा असेल तर आपण तो घेऊ शकतो. आणि हे जे स्टेटस आहे ॲक्टिव्ह हे आपल्याला तसंच ठेवायचं आहे, यामध्ये कोणताही बदल करायचा नाही. म्हणजे थोडक्यात आपण जर परीक्षण केलं, या ठिकाणी निरीक्षण केलं तर आपल्याला या फॉर्ममध्ये फक्त त्या एम्प्लॉईचं पूर्ण नाव, त्या एम्प्लॉईचं, त्या शिक्षकांचा मोबाईल नंबर आणि त्या शिक्षकांचा ईमेल I D हा या ठिकाणी एंटर करायचा आहे. आणि या ठिकाणी जो काही रोल आहे, मग शिक्षक असतील तर शिक्षकांचा रोल असेल तर या ठिकाणी टीचर निवडा आणि क्लर्क असतील तर क्लर्क निवडा, सुपरवायझर असतील तर सुपरवायझर निवडा. जो रोल ज्याचा असेल ते, ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. हे एवढं लिहू, एवढं या ठिकाणी माहिती टाईप करून झाल्यानंतर बघा या ठिकाणी खाली सेव्ह नावाचा हा एक ऑप्शन आहे, या सेव्हवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी या डॅशबोर्डमध्ये आपल्याला काहीही करायचं नाही, सरळ आपल्याला या ठिकाणी सेव्ह नावाचा हा जो पर्याय आहे यावर क्लिक करायचा आहे. यानंतर या शिक्षकांची माहिती या ठिकाणी सेव्ह होणार आहे. आणि लक्षात घ्या, ज्या शिक्षकांचा आपण या ठिकाणी नाव लिहिलं आहे, ज्या शिक्षकांचा आपण या ठिकाणी मोबाईल नंबर आणि ईमेल I D दिलेला आहे, हे सेव्हवर जेव्हा आपण क्लिक करतो अशा वेळेस त्या शिक्षकांच्या मोबाईलवर, त्यांच्या ईमेलवर एक I D generate होऊन जातो. हा I D आणि पासवर्ड ह्या दोन्ही गोष्टी त्यांच्या मेलला जातात आणि ते I D आणि तो पासवर्ड हा झाला त्यांचा Maker Login. म्हणजे जेव्हा आपण पुन्हा नव्याने त्या ठिकाणी लॉग इन होणार आहोत तेव्हा लॉग इन होत असताना त्या शिक्षकांना गेलेला युजर I D आणि पासवर्ड वापरून आपण जेव्हा लॉग इन करू तेव्हा या डॅशबोर्डवर ते येणार नाहीत, ते त्यांच्या स्वतःच्या डॅशबोर्डवर जाणार आहेत. त्याला म्हणतो आपण maker login. So maker login आपण या पद्धतीने तयार करणार आहोत. म्हणजे Maker Login कसं तयार करायचं हे लक्षात आलं असेल. युजरमध्ये जायचं, ॲड न्यू युजरवर क्लिक करायचं, या ठिकाणी त्या शिक्षकांचं नाव लिहा, मोबाईल नंबर टाका, ईमेल I D टाका आणि सेव्ह करा. एवढं सगळं झालं की त्या शिक्षकांच्या मेलवर त्यांचा म्हणजे त्या मेकर लॉगिनचा पासवर्ड आणि युजर I D हा त्यांना गेलेला असतो. आता ते शिक्षक पुन्हा या आपल्या गव्हर्नमेंटच्या या वेबसाईटवर जातील, या ठिकाणी internal practical marks and grade H S C यावर क्लिक करतील आणि त्या शिक्षकांना गेलेला I D वापरून ते या ठिकाणाहून लॉग इन करतील आणि त्यानंतर त्या ठिकाणी ते मार्क भरण्याचं काम करणार आहेत. आता हे जे डॅशबोर्ड आहे हा चेकर लॉगिनचा आहे, म्हणजे मुख्याध्यापकांचा आहे. इथून फक्त आपण त्या शिक्षकांचा मेकर I D तयार करण्याचं काम करत आहोत. यानंतर Maker Login केल्यानंतर ते शिक्षक त्यांच्या लॉगिनवरून मार्क भरतील आणि मार्क पूर्ण भरून झाल्यानंतर ते या लॉगिनवर येतील आणि या ठिकाणाहून आपण म्हणजेच मुख्याध्यापक किंवा प्राचार्य हे त्यांचे मार्क इकडे जेव्हा फॉरवर्ड करतील तेव्हा चेक करायचं आणि चेक केल्यानंतर इथले मार्क हे पुढे म्हणजे बोर्डाकडे फॉरवर्ड करायचं. या सगळ्या काही गोष्टी आहेत हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता फक्त महत्त्वाचं होतं ते म्हणजे शिक्षकांचा युजर I D म्हणजेच Maker Login साठी वापरला जाणारा I D password हा कसा तयार करावा हे मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता सगळ्यात खाली आपण जर आलो, आता जसजसं आपण इथे ॲड न्यू युजरवर शिक्षक हे ॲड करत जाणार तसं या ठिकाणी त्या शिक्षकांची यादी आपल्याला दिसेल. आता लक्षात घ्या, यादी दिसल्यानंतर त्या शिक्षकांना लगेच मार्क भरता येणार नाहीत जोपर्यंत आपण पुन्हा मेकर अँड चेकर या टॅबमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी ते सिलेक्ट करा आणि इथे सेव्ह करा, त्यानंतरच आपण त्यांना आपल्या मुख्याध्यापकांच्या लॉगिनवरून त्यांना परमिशन देतोय का मार्क भरण्याची आणि यानंतर ते त्या ठिकाणी काम करू शकतो. H S C marks and grade या टॅबवर मी क्लिक केलं तर या टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने हा एक आपल्यासमोर डॅशबोर्ड आलेला दिसेल. या डॅशबोर्डची ओळख करून घेऊया. बघा, सब्जेक्ट कोड दिलेला आहे या ठिकाणी एक दोन तीस एकतीस अडोतीस हा सब्जेक्ट नेम आहे आणि सब्जेक्ट कोड आहे. मीडियम या ठिकाणी दिले देण्यात आलेला आहे. यानंतर आपण सगळ्यात पुढे आलो तर या ठिकाणी स्टेटस जे आहे हे सगळं आपल्याला पेंडिंग दिसणार आहे. हे पेंडिंग का दिसते? कारण शिक्षकांचं मेकर लॉगिनमधून आपल्याकडे जेव्हा गुण येतील तेव्हा ते गुण आल्यानंतर जेव्हा आपण बोर्डाकडे गुण पाठवू तेव्हा बोर्डाकडे पाठवल्यानंतर आपल्याला आपण बोर्डाकडे पाठवलेलं आहे असं आपल्याला या ठिकाणी स्टेटस त्यावेळेस दिसणार आहे. आपल्याला मेकर लॉगिनवरून म्हणजे शिक्षकांनी मार्क भरून जेव्हा मुख्याध्यापकांना या लॉगिनवर पाठवलं तर लक्षात घ्या, शिक्षकांनी एकदा फॉरवर्ड जर मुख्याध्यापकांकडे म्हणजे चेकर लॉगिनला केलं तर शिक्षकांना कोणताही बदल करता येऊ शकत नाही मेकर लॉगिनमध्ये. पण मुख्याध्यापकांच्या त्या प्राचार्यांच्या लॉगिनमधून काही बदल असेल तर या लॉगिनमधून बदल आपण या ठिकाणाहून करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लँक टेम्पलेट. या ब्लँक टेम्पलेटमध्ये या ठिकाणी आपण जर क्लिक केलं तर या ठिकाणाहून सगळ्या ज्या काही या विषयांच्या शीट्स आहेत या सगळ्या आपण या ठिकाणाहून डाउनलोड करून घ्यायच्या आहेत आणि डाउनलोड केलेल्या ज्या काही शीट्स आहेत या आपल्याला ऑफलाईन स्वरूपात बोर्डाकडे पाठवाव्या लागणार आहेत. प्रथमतः या ठिकाणाहून आपण त्या डाउनलोड करून घ्यायच्या आहेत प्रत्येक विषयाच्या. आणि या ज्या आहेत फायनल ड्राफ्ट मार्क लिस्ट, या देखील आपण या ठिकाणाहून फायनलच्या ज्या आहेत या फायनलच्या या ठिकाणाहून पुन्हा एकदा डाउनलोड करा. याच्यावर आपल्याला आपल्या मुख्याध्यापकांच्या सही शिक्कानिशी आपल्याला बोर्डाकडे पाठ पाठवाव्या लागणार आहेत. हे सगळं मुख्याध्यापकांचं प्राचार्यांचं लॉग इन I D आहे. यावर सगळं कामकाज झालं की आपण सेंड फॉर बोर्ड अप्रुव्हल यावर क्लिक करणार आहोत. यानंतरच ही सगळी माहिती जी आहे ही आपल्या चेकर लॉग इनमधून जाणार आहे बोर्डाकडे. सो अशा पद्धतीने आपल्याला या चेकर लॉग इनमधून Maker Login कसं तयार करायचं तर युजरमध्ये जाऊन इथून तयार करायचं. मेकर अँड चेकरमध्ये काय आहे तर ज्या शिक्षकांची Maker Login तयार केला आहे त्यांची यादी आपल्याला दिसते, त्यांचा लॉग इन I D आपल्याला या ठिकाणी दिसतो. या ठिकाणी त्यांना आपल्याला सिलेक्ट करून इथे सेव्ह करायचं आहे. यानंतर H S C marks and grade इथे काय आहे तर जेव्हा शिक्षक त्यांच्या मेकर लॉग इनमधून पूर्ण मार्क भरून आपल्याला इथे मार्क पाठवणार आहेत, फॉरवर्ड करणार आहेत चेकर लॉग इनला, ते या ठिकाणी प्राचार्य पाहू शकतात. या ठिकाणाहून काही बदल असेल ते बदल करू शकतात आणि आपलं पूर्ण मुख्याध्यापक किंवा प्राचार्यांचं पूर्ण चेक करून झालं, पूर्ण कामकाज या ठिकाणी या डॅशबोर्डवर झालं, त्याच्यानंतर हे प्राचार्य सेंड फॉर बोर्ड अप्रुव्हल या ठिकाणी क्लिक करून हे बोर्डाकडे पाठवणार आहेत. सो अशा पद्धतीने आपण Maker Login तयार करू शकतो. पासवर्ड कसा बदल करावा हे पाहिलं, मुख्याध्यापकांनी प्राचार्यांनी कशा पद्धतीने ब्लँक टेम्पलेट डाउनलोड करावेत हे आपण या ठिकाणाहून पाहिलेलं आहे. अशा पद्धतीने आपण सगळं काही समजून घ्या. काही अडचण असेल तर आपण त्या अडचणी आपल्या वरिष्ठांना विचारून ते कामकाज करा. यानंतर काही थोडक्यात आपण Maker Login, आता या ठिकाणी आपण युजर I D हा तयार केलेला आहे मेकर लॉगिनचा, पासवर्ड तयार केलेला आहे शिक्षकांची नावं देऊन. आता त्यांनी लॉग इन कसं करायचं हे थोडक्यात माहिती पाहूया. यासाठी आपण पुन्हा या ठिकाणाहून लॉग आउट होऊन जायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर साइन आउट, साइन आउट झाल्यानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा internal practical marks and grade या टॅबवर मी क्लिक करतो. या टॅबवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी युजर I D जो आहे हा युजर I D आणि पासवर्ड हा आता आपल्याला मेकर लॉगिनचा वापरायचा आहे. म्हणजे ज्या शिक्षकांना मेल गेला होता तो मेलचा युजर I D या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यांना जो पासवर्ड गेला आहे हा पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे आणि साइन इन व्हायचा आहे. ही जी साइन हो साइन इन आपण होणार आहोत, हे साइन इन झाल्यानंतर आपण जाणार आहोत मेकर लॉगिनच्या डॅशबोर्डवर. आपण आलो आहोत मेकर लॉगिनच्या डॅशबोर्डवर. आता शिक्षकांचा मेकर I D तयार केल्यानंतर त्यांनी पासवर्ड आणि युजर I D वापरून लॉग इन केल्यानंतर त्यांच्यासमोर फक्त हा एक ऑप्शन दिसणार आहे, मार्क्स अँड ग्रेड. आता या टॅबवर जर क्लिक केलं का त्याखाली बघा H S C marks and grade हा ऑप्शन दिसेल. H S C marks and grade या टॅबवर क्लिक केल्यानंतर त्यांच्यासमोर याप्रमाणे हा एक डॅशबोर्ड येईल. Same subject code, paper, medium, subject name, number of pages, Marks to enter, marks enter, status अशा पद्धतीने हा एक डॅशबोर्ड आहे. Edit marks, blank template, final draft mark list. म्हणजे चेकर लॉगिनला ज्या पद्धतीने प्राचार्यांच्या लॉगिनला होतं त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांच्या लॉगिनला आपल्याला हे दिसणार आहे. आता शिक्षकांनी मार्क कुठून भरायचे आहेत मेकर लॉगिनला? आता इंग्रजी विषयाचे गुण कसे भरायचे हे आपण थोडक्यात पाहूया. म्हणजे प्रत्येक विषयाचे गुण कसे भरायचे हे पाहणार आहोत. फॉर एक्झाम्पल म्हणून मी इंग्रजी विषयात घेतला. एडिट व्ह्यू मार्क्स या टॅबवर मी क्लिक केलं की या पद्धतीने मार्क भरण्यासाठी हा एक फॉर्म आपल्याला ओपन होताना दिसतो. या ठिकाणी सगळी माहिती दिली, ही माहिती खात्री करून घ्या. या ठिकाणी आपला स्कूलचा नंबर दिलेला आहे, कोड दिलेला आहे, तो पहा. इंग्रजी विषय आहे का ते चेक करा आणि या ठिकाणाहून त्या शिक्षकांना मार्क आपल्याला भरताना सुरुवात करायची आहे. सीट नंबर दिसतो, त्यासमोर मार्क आहे, ते मार्क फिल करायचे आहेत. एरर असेल, काही स्टेटस असेल या सिस्टममध्ये तर या ठिकाणी आपल्याला ते दिसणार आहेत. मार्क पूर्ण जसजसे आपण भरणार आहोत तसतसं त्याचं स्टेटस देखील चेक करत चला, कारण या ठिकाणी आपल्याला हिरवी टिक मार्क ही मार्क पूर्ण भरल्यानंतर त्या सिस्टममध्ये आपल्याला दिसणार आहे. शक्यतो अजून दिसत नाही, जसं आपण मार्क भरायला सुरुवात करणार आहोत त्यानंतर पूर्ण एकदा फायनल करा, त्यानंतर आपल्याला या ठिकाणी स्टेटस हे समजेलच. हे प्रत्येक कॉलममध्ये जाऊन त्या त्या विषयाचे मार्क हे आपल्याला एंटर करायचे आहेत. अशा पद्धतीने ही पूर्ण माहिती ही मेकर लॉगिनची आहे. आता पूर्ण इथलं काम झालं की आपल्याला पुढे हे या ठिकाणी बघा सेव्ह म्हणून एक ऑप्शन आहे, सेव्ह करायचं आहे. लगेच सेंड फॉर चेकर अप्रुव्हल इथे क्लिक करायचं नाही. सगळी माहिती जसजशी आपण भरणार तसतशी माहिती भरल्यानंतर इथे येऊन सेव्ह करत चला आणि सगळं पूर्ण कामकाज तुमचं झालं असेल त्याच्यानंतरच खात्री करून घ्या आणि त्यानंतरच सेंड फॉर चेकर अप्रुव्हल म्हणजे आपल्या प्राचार्यांच्या लॉगिनला आपल्याला या ठिकाणून पाठवायचं आहे. मी आशा करतो की या ठिकाणी चेकर लॉगिन म्हणजे काय, चेकर लॉगिन कशा पद्धतीने लॉग लॉगिन करायचं, चेकर लॉगिनमधून मेकर लॉगिन कशा पद्धतीने तयार करायचं, मेकर लॉगिन म्हणजे काय, मेकर लॉगिनमध्ये शिक्षकांनी गुण कुठे भरायचे, सेव्ह कसे करायचे. मी आशा करतो की दिलेली सर्व माहिती ही आपणास नक्कीच समजली असेल. यावरच आधारित आपण पुढील माहिती जी आहे ही पुढील व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.